कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसावी जयंती साजरी होत आहे. कर्मवीर अण्णांच्या जयंतीनिमित्त कर्मवीर पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम केले जातात. तसेच कर्मवीर भूषण पुरस्कारही प्रत्येक वर्षी दिले जातात. यंदा शरद शैक्षणिक व उद्योग समूहाचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना कर्मवीर कृषीभूषण पुरस्कार, शिवाजीराव कदम कॉलेज ऑफ फार्मसीचे डॉक्टर डी डी चौगुले यांना कर्मवीर विद्याभूषण पुरस्कार आणि उद्योजक योगेश राजहंस यांना कर्मवीर उद्योगभूषण पुरस्कार देण्यात आले येणार आहे. हे पुरस्कार पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. भारती अभिमत विद्यापीठाचे कुलपती doctor Shivajirao Kadam, technology transfer and collaboration B A R सीचे माजी प्रमुख डॉक्टर अजित पाटणकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, मानचिन्ह व रोख एकावन्न हजार रुपये असे आहे. हा सोहळा रविवार बावीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता इनामधामणी फळ market road, A B Patil English स्कूलजवळ ऐश्वर्या मल्टीपर्पज हॉल येथे होणार आहे. अशी माहिती कर्मवीर पतसंस्थेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील व ट्रस्टचे अध्यक्ष ए के चौगुले यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी ट्रस्टचे कार्यवाहक लालासो ठोटे, उपाध्यक्ष डॉक्टर अशोक सकळे, संचालक A P Magdum, doctor Ramesh Dhabu, Vasantrao Navale, doctor S B Patil, doctor Chetan Patil, Shrimati Bharti Chopde, Chandan Kedakale, Narendra Khade, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदूम हे उपस्थित होते.
हा कार्यक्रम आम्ही कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट याच्या संयुक्त विद्यमानानं आम्ही कर्मवीर भूषण पुरस्कार दर दोन वर्षाला आम्ही देत असतो. त्यावेळेला हा पुरस्काराचं वितरण डॉक्टर अनिल काकोडकर सर यांच्या हस्ते आणि डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय अजित पाटणकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेत आहे.
या कार्यक्रमाला जे पुरस्कार विजेते आहेत ते कर्मवीर विद्याभूषण पुरस्कारासाठी प्राचार्य डी डी चौगुले सर आणि कर्मवीर कृषीभूषणसाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि कर्मवीर उद्योगभूषणसाठी योगेश लक्ष्मण राजहंस उद्योग सुप्रसिद्ध उद्योजक यांची आम्ही निवड केलेली आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा सप ते बावीस सप्टेंबरला दुपारी तीन वाजता आयोजित केलेला आहे. ऐश्वर्या मल्टीपर्पज हॉल म्हणून धामणी रोडला आहे, ए बी पाटील इंग्लिश स्कूलच्या समोर, तिथं हा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या जवळचे सर्व कॉलेजेसचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांना मी आमंत्रित केलेलं आहे. तसंच आमच्या पतसंस्थेचे सर्व सल्लागार, आमचे सर्व संचालक, आमचे सर्व ठेवीदार, कर्जदार यांना सुद्धा आम्ही जाहीर आवाहन केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम त्या दिवशी चांगल्या पद्धतीने करण्यासाठी सर्वच लोकांनी उपस्थित राहावं असंही या निमित्तानं मी विनंती करतो. आणि आपण पत्रकारांनी सुद्धा या बाबतीत सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याबद्दल आपण आवाहन करावं असंही या निमित्तानं मी आपणाला सांगतो. आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने करण्याचं नियोजन आम्ही करीत आहोत. सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं.